सगळ्यांना जय भीम. आजच्या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती आदरणीय विठ्ठल काका देगलूरकर यांच्या सेवानिवृत्ती सत्कार सोहळ्याच्या आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माझे मित्र आमदार जितेश भाऊ अंतापूरकर आणि विचारमंचावर उपस्थित सर्व उपस्थित मान्यवर आणि या कार्यक्रमाला उपस्थित देगलूरकर परिवाराचे सर्व मित्रपरिवार, नातेवाईक आणि कर्मचारी वर्ग. विठ्ठल काकांचा आज या ठिकाणी जो सत्कार सोहळा होत आहे हा अत्यंत महत्त्वाचा सोहळा आहे असं मी मानतो. त्यांच्या आयुष्यातला जो एक टप्पा आहे, अत्यंत संघर्ष आणि गरीब कुटुंबातून त्यांनी हा इथपर्यंतचा प्रवास त्यांनी केलेला आहे. नोकरीचा जो टप्पा असतो, लोकांना वाटतंय की नोकरीला आहे, आरामात असेल, तरी परंतु काकांचा जो पूर्ण प्रवास आहे
मला सर्व लोक दोन चालले मामा
तो पूर्ण संघर्षाचा राहिलेला आहे.
रोज फोन आहे संध्याकाळी
मुलांना घडवणं, मुलांचं शिक्षण करणं आणि त्याचबरोबर
किती बी पैसे लागले.
आपण समाजाला काय देऊ शकतो आणि चळवळीला आपण काय देऊ शकतो,
मला म्हणजे काय
या दोन्ही पातळ्यांवर काकांनी स्वतःला झोकून देऊन त्यांनी त्यांचं पूर्ण आयुष्य दिलेलं आहे, त्यांचं नोकरीचं पूर्ण कार्यकाळ दिलेला आहे. या देगलूरकर कुटुंबासोबत माझा जो अत्यंत एक कौटुंबिक
मी दोन
म्हणण्यापेक्षा एक मुलगा या नात्याने त्यांनी मला नेहमी एक पाठबळ देण्याचं काम केलं. सुशील असेल, स्वप्नील असेल, राजू असेल, या तिघांबरोबर तेवढंच प्रेम त्यांनी मला दिलेलं आहे. या परिवारानं आज आपण जे इथं पाहतो की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये सगळे सर्वच पक्षातले लोक या ठिकाणी आहेत, तर मला असं वाटतंय की ही विठ्ठल काकाच्या कामाची पावती आहे.
पाणी
सुशीलला त्यांनी जे घडवलेलं आहे, प्रत्येक वडिलाला वाटते, बापाला वाटते की पोरांनी माझ्या पायावर पाय द्यावं. मला असं वाटते की सुशीलनं त्यांच्या पायावर पाय नाही तर त्यांच्या पुढे एक पाय दिलेला आहे. आणि अत्यंत कर्तृत्ववान मुलं आहेत. सुशील असेल, स्वप्नील असेल, राजू असेल, हे तिन्ही मुलं. आजच्या या कार्यक्रमाला आपण जसं बघतो की महेश दादांनी अत्यंत जोरदार बॅटिंग या ठिकाणी केली. आज सत्कार सोहळा काकांचा आहे, पण एक राजकीय मंच या ठिकाणी जो निर्माण झालेला आहे, माजी असतील, आजी असतील आणि भावी पण भरपूर या ठिकाणी उपस्थित आहेत. मला एवढंच सांगायचंय की बाबासाहेबांनी ज्या पद्धतीनं आपल्याला सांगितलेलं आहे की तुम्ही तुमच्या कमाईचा विसावा भाग समाजाला आणि चळवळीला देणं अत्यंत गरजेचं आहे. असे खूप बोटावर मोजण्यासारखे लोक आहेत, परिवार आहेत की ते बाबासाहेबाच्या विचारानुसार चालतात, वागतात आणि बोलतात. मला असं वाटतं की त्यापैकी जे एक असणारं कुटुंब म्हणजे विठ्ठल काका देगलूरकर यांचं एक कुटुंब आहे. आणि आज तरी मला असं वाटतं की एक त्यांची शासकीय नोकरीची इनिंग त्यांची या ठिकाणी आज समाप्त होत आहे, परंतु पुढील त्यांची कौटुंबिक आणि सामाजिक आणि धार्मिक एक इनिंग त्यांची परत चालू राहणार आहे. काका याच्यामध्ये अग्रेसर राहतील. जसं की आजही ते या बौद्ध विहार समितीचे ते कोषाध्यक्ष आहेत. धम्म चळवळीचं ते अत्यंत मोठ्या प्रमाणात ते काम करतात आमचे धोंडीबा मिस्त्री काका यांच्या सोबतीला. तर मला हेच म्हणायचे की बापाचा जो वारसा असतो, जी विचाराची जी वंशवेल असते, ती त्यांच्या मुलांनी आणि त्यांच्या कुटुंबांनी ती पुढे घेऊन जायची असती. तर मला असं वाटतं की सुशील त्याच्यामध्ये कुठेही कमी पडलेला नाही आणि सुशील ती वंशवेल नक्कीच पुढे घेऊन जाईल आणि ती वाढवत राहील, अशी एक सुशीलला या ठिकाणी मी शुभेच्छा देतो आणि काकांना आजच्या या सेवानिवृत्तीबद्दल परत एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम.